तर आपण पाहतोय राज्यभरात गणेशाच्या आगमनाची आतुरता आहे आणि शनिवारी आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होणार आहे. गणेश भक्त मोठ्या प्रमाणात गावी जात आहेत आणि त्यासाठी सर्वसामान्यांना लालपरी म्हणजेच एसटीचा आधार आहे. मात्र ऐन गणेशोत्सव तोंडावर असताना एसटी कर्मचारी संपावर गेलेत. पाहूया त्यावरचा Specialreport.
एसटीच्या चाकांना ब्रेक,
आमच्या मागण्या मान्य करा,
गणेशोत्सवात संपाचा प्रवाशांना फटका.
कोण म्हणतं येणार नाही?
लालपरीचा संप, प्रवाशांचा संताप.
आमच्या मागण्या मान्य करा,
लालपरी म्हणजे एसटी बस, राज्यातल्या सर्वसामान्यांच्या प्रवासाचं हक्काचं साधन. ग्रामीण भागात तर एसटीवरच दैनंदिन जीवन अवलंबून असतं. प्रवाशांच्या सेवेसाठी हे एसटीचं ब्रीदवाक्य. मात्र याच एसटीच्या चाकांना ब्रेक लागलाय. एसटी कर्मचाऱ्यांनी संपाचा हत्यार उपसलाय. आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संपाची हाक कर्मचाऱ्यांनी दिली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय आहेत त्यावर एक नजर टाकूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्या. 2018 ते 2024 पर्यंतच्या वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी मिळावी. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच घर भाडं भत्ता आणि वार्षिक वेतनवाढ मिळावी. 58 महिन्यांच्या वेतनवाढीची थकबाकी, 57 महिन्यांच्या घरभाडं भत्त्याची थकबाकी मिळावी. एसटी महामंडळाचं खाजगीकरण करणं बंद करा. जुन्या झालेल्या बस काढून टाकत स्वमालकीच्या नवीन बस खरेदी करा. एसटी कर्मचाऱ्यांना अद्ययावत आणि सर्व सुखसोयींयुक्त विश्रांतीगृह द्या.
कृती समितीने एकत्रितपणे चर्चा करून हे आंदोलन मुख्यमंत्री महोदयांची बैठक होऊन अंतिम तोडगा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
राज्यातील 11 कामगार संघटनांच्या कृती समितीनं हे आंदोलन पुकारलं होतं. सकाळपर्यंत राज्यभरातल्या 251 एसटी डेपोंपैकी 35 एसटी डेपो पूर्णतः बंद होते, तर इतर डेपोंमध्ये अंशतः काम सुरू होतं. राज्यभरातल्या अनेक आगारांमधून आज सकाळी एकही एसटी बस बाहेर पडली नाही. त्यामुळे एसटीवर अवलंबून असणाऱ्यांचे, नोकरदारांचे तसंच विद्यार्थ्यांचे मोठे हाल झाले.
माझी बहीण हँडिकॅप आहे, आम्ही एवढ्या लांबून तिला घेऊन आलेलो आहे. गावी आमचा कोकणामध्ये सण आहे, सुट्ट्या आम्ही टाकलेल्या आहेत. नाईलाजाने ह्या सगळ्या गोष्टीला उद्रेक लोकांचा पाहावा लागेल.
मला अर्जंट जायचं होतं, आता आज गाड्याच बंद, काय करायचं समजून नाही राहिलं.
वाईवरनी महाबळेश्वरला जायचं होतं, पण महाबळेश्वरची गाडी आता नाहीये. सरकारने एसटी महामंडळाच्या सर्व ज्या काय प्रवाशांच्या मागण्या ह्या एसटी कामगारांच्या मागण्या आहेत त्याचा एकदाच निकाल लावून हा सारखा वारंवार होणारा ज्या प्रवाशांचा खोळंबा आहे तो थांबवावा.
तर सकाळी 6:30च्या बसने मी कारंजापर्यंत तिकीट काढलं आणि मला इथे उतरून दिलं त्यांनी आणि बस डेपोत टाकून दिली. शासनाने यांच्या मागण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यामुळे प्रवाशांना वेठीस धरण्यात येत आहे.
एसटी म्हणजे गणेशोत्सवात गावी जाण्यासाठी चाकरमान्यांचा हक्काचा आधार. मात्र ऐन गणेशोत्सवात एसटी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्यानं गावी जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल झाले.
9:30ला इथं आलोय आम्ही. 10:15ची गाडी म्हणून सांगितलं आम्हाला, परत उत्तर पण नीट आम्हाला देत नाही. तिथं विचारल्यानंतर येईल गाडी म्हणून सांगतात, म्हणून थांबलोय सर आम्ही. आम्ही कोकणात गणपती सणाला चाललोय, सामान पण घेऊन चाललोय आम्ही. आता वडील आहेत माझे 86 वर्षाचे.
एसटी कर्मचाऱ्यांना अत्यल्प पगार मिळत असल्यानं उदरनिर्वाह करणं कठीण बनल्याचा दावा कर्मचाऱ्यांनी केलाय. कमी पगार, आर्थिक चणचण, वस्तीच्या ठिकाणी गैरसोयी, विश्रांतीगृह नसणं, स्वच्छ स्वच्छतागृह नसणं अशा अनेक समस्यांना एसटी कर्मचाऱ्यांना सामोरं जावं लागतंय. गळक्या किंवा नादुरुस्त एसटी चालवण्याची वेळही ड्रायव्हर्सवर येते, तर कधी डिझेलचा साठा संपल्यामुळे एसटीची चाकं थांबतात. सरकारच्या योजनांचा एसटी महामंडळावर भार पडताना दिसतोय. या योजना कोणत्या आहेत त्यावर एक नजर टाकूया. महिलांना तिकिटात 50% सवलत आहे. ज्येष्ठ नागरिकांना तिकिटात 50% सवलत. 75 वर्षांवरील नागरिकांना मोफत प्रवास दिला जातो. अहिल्याबाई होळकर योजनेत 12वी पर्यंत मुलींना मोफत पास दिला जातो. अंध आणि दिव्यांगांना 75% तिकिटात सवलत आहे, तर अंध आणि अपंगांसोबत असलेल्या व्यक्तीला 50% सवलत मिळते. आमदार, झेडपी सदस्य, स्वातंत्र्य सैनिक यांना मोफत प्रवास आहे. एसटी महामंडळातर्फे प्रवाशांना एकूण 27 प्रकारच्या सवलती दिल्या जातात. गाव तिथे एसटी असं ब्रीद असलेली एसटी ही सर्वसामान्यांचं प्रवासाचं साधन आहे. मात्र जेव्हा या लाल परीची चाकं थांबतात तेव्हा सर्वसामान्यांना त्याचा मोठा फटका बसतो. सरकारने यावर तोडगा काढावा अशी मागणी आता प्रवासी करतायत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.